सकाळ सकाळी आमच्यात चालू आहे बघा. किती वाजलेले आहेत? साडेसात. हो.
शुभ सकाळ. तुमचा चहा झाला का?
श्री आमचा मेकअप करायला बघा. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ की, बघे की काय काय लावालायस. बघू बघू. पोरगं टिळा लावाले आमचा. कसला टिळा लावलायस बा? इकडे इकडे दाखव.
बघा.
बघू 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 बघू. लाजतंय पोरग बोलायला. बघू.
शुभ सकाळ सर्व मावशांना. कशा आहात?
काय म्हणते आठवी?
चांगले.
अभ्यास काय म्हणतोय?
चांगला आहे की, चालू आहे.
उद्या एन एम एसचा पेपर आहे श्रीचा. अभ्यास
अभ्यासच करायचा की.
उद्या शेवटचा फायनल पेपर आहे एन एम एसचा. बघूया निकाल काय लागतोय. लागणार का व्यवस्थित निकाल?
लागणार शंभर टक्के.
लागणार तर म्हणतोय, बघूया. परवाच्या व्हिडिओमध्ये मी योगासने दाखवलेली होती. कोणकोणत्याने व्हिडिओ बघितला आणि कोणकोणत्या योगासने करतात, सोप्यात सोपीच योगासने मी दाखवलेली होती. तर कोणकोणत्याही करतात ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला किंवा योगासने कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवाज ऐकला का मैत्रिणींनो? असं असतं आमच्या इथे. व्हिडिओ एडिट करायला बसला सकाळी किंवा काहीतरी बोलायचं म्हटलं तर अशी कचऱ्याची गाडी येते नेमकी, लोखंडपत्रावाला येतो, भाजीवाला येतो, नाही तर शेजारी पाजारी मग काहीतरी गाणी लावलेले असतात, टी व्ही लावलेले असतात, असं <laughs> काय नाही काही तर चालू असतं. त्यामुळं कधी व्हिडिओ एडिट करायचा, दुकानात कधी जायचं आणि घरचं काम केव्हा करायचं. सकाळी पाचला चारला उठून बसावं लागतं व्हिडिओ एडिटला. कसा आवाज येतो बघा, आणि ते चांगलं वाटत नाही मोबाईलमध्ये असं व्हिडिओमध्ये आवाज यायला लागला तर.
काय करायचं, अवघड आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांचा. चहा झाला का? आणि आपला हा महिना चालू आहे तो margshirsh महिना चालू आहे. margshirsh महिन्यातले आपले तीन गुरूवार झालेले आहेत आणि शेवटचा गुरूवार राहिलेला आहे. तर भरपूर ताईंना मैत्रिणींना प्रश्न पडला आहे की आपण उद्यापन कधी करायचं, कारण शेवटच्या गुरुवारी एकादस आहे, त्यामुळे उद्यापन नेमकं कसं करायचं, कधी करायचं, कारण एकादशी दिवशी देवाला निवद चालत नाही, मग उद्यापन आपण कसं करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. देवपूजा वगैरे झालेली आहे माझी, हे गेले आहेत कामाला, कपडे आणि स्वयंपाक राहिलेला आहे तो तेवढा करायचा आणि मग दुकानात जायचं. हीच माहिती पोहोचवण्यासाठी आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि कसं असतं तर एक एक वर्षी margshirsh महिन्यामध्ये पाच गुरुवार येतात आणि एक एक वर्षी चार गुरुवार येतात. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये चारच गुरुवार आलेले आहेत, गेल्या वर्षी पाच गुरुवार होते. पण ने निय नियमाप्रमाणे आपल्याला margshirsh महिन्याच्या व्रताचं उद्यापन हे त्याच महिन्यात करायचं असतं. मग एकादशी येऊन दे किंवा चतुर्थी येऊन दे, अमावस्या येऊन दे, काहीही येऊन दे, पण उद्यापन त्याच दिवशी करायचं असतं. कारण आपण जरी देवाला निवद दाखवलं तर देव काय खातो का? खातच नाही. त्यामुळं तो काय फक्त वासाचा धनी असतो. त्यामुळे फळांचा निवद दाखवून जरी आपण उद्यापन केलं, ते उद्यापन कसं करायचं तेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आणि आपल्या ऐपतीप्रमाणे उद्यापन करायचं असतं, पण प्रत्येक व्रताचं उद्यापन हे करावंच लागतं, कारण त्या व्रताचं उद्यापन केल्याशिवाय आपल्याला त्याची फलप्राप्ती होत नाही. त्यामुळे व्रताचं उद्यापन हे नक्की करा. आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करा. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. margshirsh महिन्याचे शुभफल प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. तर या महिन्यामध्ये भगवान विष्णूंच्या पूजेचे जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व त्यांच्या प्रिय देवी लक्ष्मीच्या पूजेचे आहे. असं मानलं जातं की जो कोणी margshirsh महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने किंवा आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यात होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्याच्या घरातील संपत्तीचा भांडार भरलेला राहतं. तर या दिवशी तांदळाची रांगोळी काढली जाते. असं म्हटलं जातं की margshirsh महिन्यात तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या भक्तिभावनेने प्रसन्न केलं तर अशा लोकांवर गरिबीची सावली कधीच पडत नाही. देवी महालक्ष्मीचे अखंड आशीर्वाद त्या भक्तांवरती सदैव राहतो. यासोबतच या महिन्यात सूर्यास्तानंतर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा, त्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांचाही आशीर्वाद मिळतो. margshirsh महिन्यातील चारही गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते. पूजेप्रमाणे याचे विसर्जन उद्यापन करण्याचे देखील विधी आहे. या व्रताची मांडणी पूजा जेवढी महत्त्वाची असते त्याचबरोबर व्रताचे उद्यापनही तेवढेच महत्त्वाचे असते. महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीचे आपल्या घरावरती सदैव कृपा राहावी म्हणून करायचे असते.
तर मार्गशीर्षातील पहिल्या गुरुवारी हे व्रत चालू करून चार गुरूवार हे व्रत करायचं आहे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. यावर्षी margshirsh महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत, तर हे चार गुरुवार आपल्याला व्रत करायचं आहे आणि चौथ्या गुरुवारी आपल्याला व्रताचे उद्यापन करायचं आहे. बऱ्याच वेळा margshirsh महिन्यामध्ये पाच गुरुवार येतात, तर पाचव्या गुरुवारी उद्यापन करतात. तर यावर्षी margshirsh महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत, तर चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे. हे उद्यापन कसं करायचं? या उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी आलेली आहे, तर व्रताचं उद्यापन त्या दिवशी कसं करायचं, सुवासनी कशा जेवू घालायच्या, याच दिवशी उद्यापन केलं तर चालेल का, आणि जर आधीच आपले चार गुरुवारांपैकी एखादा गुरुवार जर आपलं व्रत झालं नसेल तर किंवा आपल्याला अडचण असेल तर आपण पुढील गुरुवार पकडायचा का, उद्यापन कसं करायचं, या सर्व गोष्टींची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी येणार आहे margshirsh चौथा गुरुवार. तर या दिवशी आपल्याला विधिवत उद्यापन करायचं आहे. ज्यांची एकादस आहे त्यांनी उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सोडायचा आहे आणि ज्यांची एकादस नाही त्यांनी गुरुवारी संध्याकाळी उपवास सोडला तरी चालेल. margshirsh महिन्यामध्ये जेवढे गुरुवार येतील त्याच्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर मग त्या दिवशी अमावस्या आली किंवा चतुर्थी आली, एकादस आली तर तरीसुद्धा आपल्याला त्याच दिवशी उद्यापन हे करायचं असतं. संध्याकाळी पूजा वगैरे मांडून पोथी वाचून झाल्यानंतर सुवासिनींना हळदी कुंकू लावून देवी स्वरूप मानून त्यांचे स्वागत करावे. सुवासिनी देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी, त्यांना फळे द्यावी, तसेच फूल, गजरा, महालक्ष्मी व्रताची एक एक पुस्तिका द्यावी, एखादी भेटवस्तू दिली तरी चालेल. त्याच्याबरोबर त्यांची ओटीही भरायची आहे. त्यांना भावपूर्ण नमस्कार करायचा आहे. या दिवशी आपल्याला कन्यापूजनही करता येतं. शेवटच्या गुरुवारी आपल्याला देवीची ओटीसुद्धा भरायची आहे. पाच सात अशा संख्येमध्ये तुम्ही सुवासिनी बोलवू शकता. ऐपतीप्रमाणे आपल्या दानधर्म करायचा आहे. तुम्ही एखादी सुवासीन किंवा एखादी कुमारिका पूजली तरी पण चालेल. पाच सुवासिनी वाढण्यापेक्षा एखाद्या सुवासिनीचा जरी तुम्ही योग्य तो मान सन्मान करून तिची पूजा वगैरे करून आपण उद्यापन करायचं आहे. पण उद्यापन हे करायचंच मैत्रिणींनो, कारण कोणत्याही व्रताचं उद्यापन केल्याशिवाय आपल्याला त्याची फलप्राप्तीही मिळत नसते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं बिलकुलही निशुल्क आहे. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.